श्री स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात झालेली आहे. पहिले काय व्हायचं, सकाळी सकाळी सूर्योदयापुरती पूर्वी वासुदेव गावामध्ये फिरायचा आणि छान त्याच्या हातामध्ये तो टाळ किंवा एक घंटा असायची बघा, वेगळाच आवाज यायचा आणि भिक्षा मागत मागत कोंबड्याचं आरवणं हे सकाळचं म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर ह्या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत. परंतु काय होतं, ह्या जुन्या गोष्टीमुळेच बऱ्याच म्हणजे आपली संस्कृती जी टिकून होती, आजही बऱ्याच गावामध्ये वासुदेवाची फेरी येते. सकाळची एकदम कोंबड्याचं आरवणं यानं सकाळची सुरुवात होत असते. पण शहर ठिकाणी बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. आमच्या घरामध्ये पहिल्यापासून सकाळची सुरुवात ही भक्तिगीताने, स्वामी समर्थ तारक मंत्र जप याने सुरुवात होत असते. तर श्रीसुक्त, पुरुषसूक्त, लक्ष्मीस्तोत्र वगैरे हे ऐकून आमच्या घरामध्ये ते सकाळी सकाळी चालवलं जातं. मग मुलंही आपलं आपली कामं ऐकत ऐकत आवरतात आणि ह्या गोष्टीमुळेच काय होतं, मला एक सवय लागलेली आहे आणि मुलांना पण थोडंसं भक्तिगीतं सकाळी सकाळी कानावर पडली की छान वाटतं. बघा, सकाळची सुरुवात जर चांगली झाली ना तर आपण म्हणतो दिवस चांगला जातो. आणि सकाळी जर थोडंसं काही डोक्यामध्ये गणगण असेल, काही बिनसलं असेल तर आपण म्हणतो दिवस बोर गेला. तसंच काय काय होतं आपल्यासोबत, आपण पहिल्यापासून, मी पहिले काय करायची, सकाळी पेपर वाचायची.
त्यानंतर आपण V equals to T लिहू शकतो, म्हणजे A equals to V by T आणि U म्हणजे V by T V square T square upon T square.
खूप थोडा काळ वाचला मी, पण मला ना काय व्हायचं, सकाळी असं काही म्हणजे खूप भयानक अशा बातम्या आल्या की दिवसभर इतकं तणावात जायचं. भलेही माझं आणि त्या बातम्यांचा काहीही संबंध नसायचा, पण असं का घडतं हा प्रश्न मी स्वतःला विचारत दिवसभर मला खूप बोर व्हायचं. मग मी ठरवलं की आपण काय करायचं, असं शेड्यूल बनवायचं की आपला दिवस चांगला जाईल. हां, नंतर आपण जेव्हा वेळ मिळू टीव्हीतून किंवा रेडिओतून आपण बातम्या ऐकतो, बातम्या ऐकणं फार गरजेचं आहे. ते ऐकायला पाहिजे, अपडेट घ्यायला पाहिजेत. पण असं नाही की सकाळची सुरुवातच त्यानं व्हायला पाहिजे. म्हणजे मी माझ्या बाबतीत केलेला बदल, कारण मला ना दिवस खूप बोर जायचा जेव्हा मी पेपर वाचायची. त्याच्यामध्ये शक्यतो चांगल्या गोष्टी कमी आणि वाईट गोष्टींचाच जास्त हे असायचा इम्पॅक्ट. आणि आपण बघा कोणती गोष्ट जी एकदम शक्यतो आपलं भयानक गोष्टींकडे फार चटकन लक्ष जातं बघा, लक्ष जातं आणि मग ती गोष्ट काय होती, आपल्या मेंदूवरती तिचा इम्पॅक्ट पडतो. मग दिवसभर बोर होण्यापेक्षा सकाळची सुरुवात एक छान अशी झाली भक्तिगीताने, सकाळी सकाळी तुळशीला पाणी घालणे, झाडांना पाणी घालणे, त्यांच्यासोबत थोडंसं बसणे, वातावरणाचं हे घेणं. बघा झाडांमध्ये मी काय करत असते, काही झाडांना ना पांढरा रोग पडतो, त्याला फवारणी करणं, त्याच्यावरती खत, आणि ते जर खुरपणी नाही केली ना तर ते झाडं पण असे कोमेजल्यासारखे होतात, त्यांना रोज पाणी देऊनही काही उपयोग होत नाही असं होतं. मग त्याच्यामुळं ना थोडंसं झाडांची काळजी घेत घेत सकाळची सुरुवात केली ना खूप छान वाटतं. आणि सकाळी जर प्रसन्न वातावरण असेल तर आपण म्हणतो की नाही आपला दिवस छान जातो. तसंच माझं आहे, अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, सकाळची सुरुवात व्यवस्थित झाली की मला असं वाटतं दिवस आपला चांगला गेला.
आज ठरवलं होतं उमरापूजन वगैरे छान करायचं. मग काय, आज मस्त उमऱ्यावरती हळदीचं लेपन केलं. छान असा वेळ मिळाला. सध्या सुट्ट्या चालू आहेत तर थोडंसं काम करून मग असं अवांतर गोष्टीला थोडा वेळ काढून ह्या गोष्टी मला आवडतात. म्हणजे ज्या आपल्या आवडीच्या गोष्टी आहेत त्यांना मी वेळ काढून करते. मला खूप समाधान आणि छान वाटतं. कारण उमऱ्यावरती मी असं ऐकलेलं आहे आणि मला पण त्याचा अनुभव आहे की उमरा जर आपण हळदीचं लेपन केलं गोमूत्राने हळद टाकून स्वच्छ आधी पाण्याने धुवून घ्यायचा, नंतर पुसून घ्यायचा आणि त्याच्यावरती हळदीचं जर लेपन केलं तर घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करते. याचा अनुभव छान आहे. आणि पहिल्यापासूनच म्हणजे गाडगे महाराज असो किंवा बरेचसे असे मोठे संत होऊन गेले ज्यांनी स्वच्छतेचे धडे दिलेले. उमऱ्यावरती आपण नकळत आतमध्ये येताना बऱ्याच वेळेस काय होत असेल, बाहेरची धूळ पडत असेल, म्हणून तो कधीतरी साफ व्हावा यासाठी या गोष्टी दिलेल्या असाव्यात. आणि माझं तरी मत आहे की आपल्याला जी कामं आवडतात ना ती थोडं वेळ काढून करायलाच हवीत. मग ती भलाही थोडासा आपल्या याच्यामध्ये थोडा उशीरही होईल किंवा आपल्याला ज्या गोष्टीत समाधान मिळतं त्या गोष्टी नक्की कराव्या, पण त्या समाजाच्या, आपल्या कुटुंबाच्या हिताच्या असाव्यात. हे खूप महत्त्वाचं आहे.
तर हा होता आजचा छोटासा vlog. तुम्हाला कसा वाटला? माझ्या अंगणातील झाडांबद्दल, माझ्या सवयीबद्दल तुम्हाला यामध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.